दिनांक 28/3/2025 रोजी दुपारी तक्रारदार गौरव प्रमोद दुगड, वय वर्ष 35, व्यवसाय कन्स्ट्रक्शन, राहणार वसंतबाग सोसायटी, बिबवेवाडी यांनी पोलीस ठाणे येथे समक्ष येऊन त्यांच्याकडे असलेले ड्रायव्हर याने त्यांचे वडील हे जवळीक साधत असल्याने व्हॉट्सअपवर मेसेज दाखवून जर तुम्हाला तुमची बदनामी थांबवायची असेल तर त्या बदल्यात 10 लाख रुपयांची खंडणी द्यावी लागेल, ती न दिल्यास त्यांना व कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी देऊन सगळीकडे हे मेसेज प्रसारित करेल अशी धमकी देऊन खंडणी मागत असल्याने आशयाची तक्रार दिली. सदरची तक्रारबाबत शहानिशा करून तक्रारीत तथ्य आढळले. तसेच दरम्यानच्या काळात खंडणीखोराची तक्रारदार यांना मेसेज आले. त्यामध्ये खंडणीखोराने खंडणीची रक्कम पुष्पमंगल कार्यालय येथे घेऊन येण्यास सांगितले. त्यानुसार सापळा कारवाई सुरू केली. आरोपीस 2 लाखाच्या डमी नोटा व 9,500 रुपयांची चलनी अशा एकूण 2,09,500 रुपयांची खंडणी स्वीकारताना रंगेहात ताब्यात घेतले आहे. सदरच्या आरोपीचे नाव अमित दत्तात्रय थोपटे, राहणार गुरुदत्त अपार्टमेंट, बालाजीनगर, पुणे असे असून त्याचे विरुद्ध बिबवेवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 68/2025 अन्वये दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी सदर गुन्ह्यात अटक करून आज रोजी माननीय न्यायालयासमोर रिमांड रिपोर्टसह हजर केले असता त्यांना दिनांक 31/3/2025 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बिबवेवाडी पोलीस स्टेशन, पुणे शहर, शंकर साळुंके. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.